नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
Mahatma Gandhi राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्यात, अशी ठाम मागणी Jalna जिल्ह्यातील मनरेगा कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. या मागण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले तसेच रोजगार हमी योजनेचे सचिव, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार आणि गट विकास अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करण्यात आले आहे. मनरेगा अंतर्गत राज्य MIS समन्वयक, तांत्रिक समन्वयक, जिल्हा MIS समन्वयक, कार्यकारिणी व्यवस्थापक, कार्यकारी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, शिपाई आदी विविध पदावर कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी मंत्रालय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, तहसील व पंचायत समिती कार्यालयामध्ये कार्यरत आहे. ग्रामीण दुर्बल घटकांचा सर्वांगीण विकास व प्रत्येक कुटुंबाला रोजगार हमी देण्यात अत्यंत महत्त्वाचे कार्य हे कर्मचारी सातत्याने बजावत आहे. त्यांच्या योगदानामुळेच मनरेगा योजनेत महाराष्ट्र राज्य देश पातळीवर अग्रस्थानी आहे. मात्र सर्व शिक्षा अभियान व ग्रामीण आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत कायम करण्याबाबत शासन निर्णय झालेला असतानाही मनरेगा कर्मचाऱ्याबाबत आजतागायत कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. ही बाब अन्यायकारक असल्याने कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. तसेच खाजगी मनुष्यबळ सेवा पुरवठादारामार्फत प्रत्यक्ष शोषण होत असून सेवा सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, असा आरोपही संघटनेने केला आहे. प्रमुख मागण्या: मनरेगा अंतर्गत कार्यरत सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित समायोजन करावे. अनधिकृत व अवैध भरती प्रक्रिया तात्काळ थांबवावी. सर्व कर्मचाऱ्यांना राज्यनिधी असोसिएशन सोसायटी मार्फत नियुक्ती देऊन समान काम समान वेतन धोरण लागू करावे. मनरेगा विभागातील स्वतंत्र यंत्रणा व पदनिहाय आकृतीबंध तयार करावा. या मागण्या 10 दिवसात मंजूर न झाल्यास 23 जानेवारी ते 27 जानेवारी 2026 कार्यालयात काळी फीत लावून निषेध, 27 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2026 काम बंद आंदोलन, आझाद मैदान मुंबई येथे ठिय्या आंदोलन व साखळी उपोषण आणि मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही माहिती मनरेगा राज्य गट संघटनेचे अध्यक्ष दीपक तंगे, रोहन पवार, सतीश वाढीव, आशिष पानतावणे, विशाल आव्हाड आणि इंजिनियर परमेश्वर सोळंके यांनी SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली. प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, Jalna.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.